माण तालुक्याचे आदर्श व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक आणि आमचे प्रेरणास्थान असणारे आदरणीय गटशिक्षण अधिकारी श्रीयुत लक्ष्मणजी पिसे साहेब यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती करते. सर्व विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे.
आज या ठिकाणी तोंडले केंद्राचा आणि माण तालुक्यातला पहिला बाल आनंद मेळावा होत आहे. या बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं आत्ताच आपणा सर्वांना खूप चांगलं मार्गदर्शन करणारे आपले आदरणीय इंचगिरी संप्रदायाचे रसाळ महाराज, या ठिकाणी उपस्थित असणारे या केंद्राच्या केंद्रप्रमुख झंझने मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणारे तोंडले केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, त्याचबरोबर सर्व शाळा व्यवस्थापन समितींचे अध्यक्ष, सदस्य, विशेष करून या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित राहिलेले आडसर सर असतील, जाधव सर असतील. आणि गेले तीन चार वर्षापासून मी पाहतोय की परकंदी गावामध्ये ग्रामस्थांचा शाळेकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि सकारात्मक आहे. आत्ताच आदरणीय रसाळ महाराज यांनी सांगितलं की शाळेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. तर महाराज, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे शिक्षक आहेत अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. ज्यावेळेला विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधतो त्यावेळेला या ठिकाणी जे काही शिक्षकांनी काम उभा केले ते आपल्या लक्षात येतं. याच्या पुढे जाऊन थोडंसं मला सांगायचं की आपण खूप अध्यात्मामध्ये चांगलं काम करत आहात, मार्गदर्शन करून एक समाजाची घडी बसवण्याचं काम करते. आमचा शिक्षण विभाग शिक्षण क्षेत्रामध्ये माण तालुक्यातील प्रत्येक मुलाला चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये शिक्षकांची भूमिका ही तितकीच महत्त्वाची आहे. आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की माण तालुक्यातल्या प्रत्येक शाळेमध्ये चांगलं आणि दर्जेदार शिक्षण सुरू आहे आणि या शिक्षणाच्या संदर्भानं वरिष्ठ कार्यालयामधून सुद्धा त्याची एक आपण नोंद म्हणतो अशा पद्धतीची नोंद घेतली जाते. याचं सर्व श्रेय या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व शिक्षकांचं आहे. बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र येताना हा फक्त मेळावा बालकांचाच नसतो तर शिक्षकांचाही असतो.
खऱ्या अर्थानं शिक्षक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाची तयारी करून घेत असताना शिक्षकाच्या अंगी जे गुण आहेत ते गुण झनझने मॅडम विद्यार्थ्याच्या अंगी उतरवण्याचं काम करतात आणि ते विद्यार्थी या ठिकाणी या व्यासपीठावर येऊन त्या कलेचं सादरीकरण करतात. त्यामुळं बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारी या केंद्रातील सर्व बाल कलाकार आणि शिक्षक यांना मी सुरुवातीला मनपूर्वक धन्यवाद देईन की आपण या निमित्तानं विद्यार्थ्याच्या अंगी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत, गुण आहेत, यांना आपण चांगल्या पद्धतीनं वाव देत आहात. महाराज, खाजगी शाळांच्या मध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही ज्यावेळेला जातो त्यावेळेला त्या ठिकाणची परिस्थिती खूप वेगळी असते. त्या ठिकाणच्या एका एका विद्यार्थ्याच्या कार्यक्रमाच्या ड्रेसिंगचा, किंवा त्याला आपण ड्रेपरी म्हणतो, याचा खर्च हजारो रुपयात असतो एका मुलाचा. परंतु माझ्या जिल्हा परिषद शाळांच्या कार्यक्रमाच्या संदर्भात जर मला बोलायचं म्हटलं तर माझ्या जिल्हा परिषद मधल्या ज्या मुलांचे कार्यक्रम होतात ते घरामध्ये जे काय उपलब्ध होईल, मग ते आईची बहिणीची साडी असेल किंवा मोठ्या भावाचा काय गणवेश असेल, अशा प्रकारचे गणवेश या ठिकाणी विद्यार्थी परिधान करतात आणि या ठिकाणी त्यांचे कलागुण सादर करतात. परंतु त्याच्यामध्ये जो जोश आहे, आत्मविश्वास आहे, हा फार वेगळा असतो. मी बऱ्याचदा सांगतो की हे कार्यक्रम आपण नियमित घेतले पाहिजे. त्याचं कारणच असं आहे की विद्यार्थ्याला, ए बाळा तुला संधी देणार आहे, इकडे बघ जरा, दोनच मिनिटं दोनच मिनिटं तुला संधी देणार आहे, बोलायचं हाताची घडी, ज्यांच्या हाताची घडी राहील त्यांना संधी आहे माझ्याकडे. हं? तर या पद्धतीने जर आपण विद्यार्थ्यांना पुढे घेऊन गेलो तर भविष्यातला जो विद्यार्थी आहे तो अतिशय आत्मविश्वासपूर्वक सगळ्या संकटांना सामोरं जाऊ शकतो. आणि त्याचं खरं व्यासपीठ आहे. जो विद्यार्थी ह्या व्यासपीठावर येतो, आपली पाच ते दहा मिनिटाची कला आहे ती या ठिकाणी सादर करतो आणि त्याच्यामुळे आलेला त्याच्यामध्ये आत्मविश्वास असतो. तो प्रत्येक संकटाला, किती मोठं संकट आयुष्यामध्ये असू द्या, त्याला सामोरं जाण्याची ताकद त्याला देत असतो. त्यामुळं हा छोटेखानी जरी कार्यक्रम असला तरी विद्यार्थ्यांच्यामध्ये आत्मविश्वास द्विगुणित करणार आहे आणि त्यांच्यामध्ये एक जगण्याचं बळ निर्माण करणार आहे. त्यामुळं या कार्यक्रमाच्या संदर्भात आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलंय मॅडम. खरं तर या ठिकाणी म्हणतो मागच्या वर्षी मला जाण्याचा योग आला होता, इथंच कार्यक्रम होता आणि असाच कार्यक्रम होता. हे परकंदी गावच्या लोकांच्या एक याच शाळेवर लक्ष नाही तर केंद्रातल्या सगळ्या शाळेंच्यावर लक्ष आहे. आज अन्नदाते सुद्धा या ठिकाणी पिंगळे म्हणून कोणतरी आहे, म्हणजे बाहेरून येणाऱ्या मुलांना सुद्धा या ठिकाणी एक अन्नदान आपल्या कडून व्हावं ही भावना जोपासणारे लोक या ठिकाणी. आणि खरं हे श्रेय आदरणीय महाराज तुमच्याकडे जातं, कारण अध्यात्माची परंपरा आपण या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
दिल्यानं वाढतं, मलाही माहित आहे, त्या पद्धतीनं मी माझ्या जीवनामध्ये वागण्याचा थोडाफार प्रयत्न करतो, मला जमेल तेवढं. तर दिल्यानं जर प्रत्येक गोष्ट वाढत असेल तर माणसानं खरं देत राह राहिलं पाहिजे. आणि खरं तर हा अध्यात्माचा संप्रदाय, इंजगिरी रसाळ संप्रदाय हा पूर्ण देशामध्ये काम करत असताना मी फार जवळून पाहिले. महाराज मला म्हटले की तुमच्या घरामध्ये परंपरा आहे. आदरणीय महाराज, माझे आई आणि वडील हे तुमचे अनुयायी आहेत. ज्यावेळेला आपल्या सेरेवाडीमध्ये हा कार्यक्रम होत असतो त्या त्या ठिकाणी त्या पारायणामध्ये दिवस रात्र तिथं असतात ते. आणि एक वारकरी संप्रदायाची परंपरा आमच्या कुटुंबाशी संबंधित आहे. त्यामुळे या संदर्भाचं थोडंसं मलाही माहीत आहे. जर अध्यात्माच्या बाजून आपण जीवनामध्ये थोडंसं वाटचाल करण्याचा प्रयत्न केला तर माणूस अयशस्वी कधी होत नाही, एवढा मला या संदर्भात आलेला अनुभव आहे. तर त्या निमित्ताने या ठिकाणी आवाज माझा का जातोय, बंद झाले का? तर या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगेन की कोणतीही गोष्ट, कुठलीही गोष्ट कशीही असू द्या, पुन्हा रिपीट करतोय, कोणतीही गोष्ट, कसलीही गोष्ट आणि कशीही असू द्या, आपल्याला काहीतरी शिकवल्याशिवाय ती राहत नाही. फक्त आपण शिकण्याची मानसिकता आपण ठेवणं आवश्यक आहे आणि त्यातून ते शोधून आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपण निवडणं आवश्यक आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या मध्ये कलागुणांचा शोध घेऊन त्यांना भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीची वाटचाल करता यावी म्हणून सर्व शिक्षक आपण त्यांना मार्गदर्शन करत आहात आणि त्या पद्धतीनं पुढे घेऊन जायची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. शिक्षण विभाग पंचायत समिती मानच्या वतीने मी तुम्हाला एकच आश्वासन देईन की आम्ही आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट घेतोय, शिक्षकांसाठी घेतोय, विद्यार्थ्यांसाठी घेतोय. याच्यातून फक्त आमचं एकच ध्येय आहे, याच्यामध्ये माण तालुक्यामधला आणि खऱ्या अर्थानं महाराज कुठेही जावं, माण तालुक्याला आपण आतापर्यंत मागास म्हणत होतो, पण आपला माण तालुका आता मागास नाही राहिला, आत्ता राहिलेला नाही. कारण याच्या मानमध्ये I S आहेत, I P S आहेत, हजारो शेकडो क्लास वन क्लास टू आहेत, तेवढेच डॉक्टर आहेत, तेवढेच इंजिनियर आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हजारो लोक काम करतात. आणि ही ताकद आपल्या या मान देशाची आहे. आणि मगाशी सांगितलेलं महाराजांचं एक वाक्य नीट लक्षात ठेवा, सर्व शिक्षकांसाठीच वाक्य आहे की आपण भावी पिढी घडवण्याचं कार्य करत आहोत. त्यामुळे यामध्ये सगळ्यात महत्वाची जर भूमिका काय असेल तर ती शिक्षकांची भूमिका आहे. एखाद्या विद्यार्थ्याला कुठपर्यंत घेऊन जायचं ह्या शिक्षकाला जर एकदा त्या विद्यार्थ्याबाबत जर अंदाज आला तर तो त्या विद्यार्थ्याच्या आयुष्यातला फार मोठा मोलाचा क्षण असतो, त्याचं आयुष्य घडवणारा क्षण असतो. त्यामुळे शिक्षकांनी त्या पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांच्याकडं त्या नजरेनं पारखावं आणि ज्या पद्धतीचे त्या विद्यार्थ्यामध्ये कलागुण आहेत त्या पद्धतीनं त्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा.
थोडंसं मी अधिकच या ठिकाणी बोलताना महाराज एवढंच सांगेन तुम्हाला मी की आमच्या माण तालुक्याच्या संदर्भात वारंवार ज्यावेळेला आम्हाला जिल्हा स्तरावर बैठकीच्या निमित्तानं जावं लागतं त्यावेळेला वरिष्ठांनी काही ठिकाणी शाळा व्हिजिट केलेल्या होत्या आणि एक खंत आमच्याजवळ व्यक्त केली होती की माण तालुक्यामध्ये इंग्रजी विषयाची थोडीशी तयारी कमी आहे. आणि ज्यावेळेला वारंवार हे ऐकावं लागत होतं त्यावेळेला मग थोडंसं आम्ही प्रयत्न केला की आपण प्रयत्न करूया की थोडंसं आपण इंग्रजीवर जर काम केलं तर त्या पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत जाता येते का. आणि महाराज मला सांगायला आनंद वाटतोय की आज तालुक्यामध्ये जवळपास वीस शाळांमध्ये आपण प्रायोगिक तत्वावर काम करतो इंग्रजीचं. आणि ते काम करत असताना या शाळेचे संजय गोरे नावाचे शिक्षक आहेत, या सगळ्या उपक्रमाची तयारी संजय गोरे सरांनी करून दिली आणि ते परकंदी शाळेचे. जर तुम्हाला थोडा वेळ मिळाला तर परकंदीच्या शाळेतील मुलांशी थोडंसं इंग्रजीतून गप्पा मारा. आजच्या घडीची परकंदीची शाळा आहे मॅडम, मलाही सांगायला अभिमान वाटेल की तुमच्या केंद्रातली शाळा आहे, इंग्रजीच्या बाबतीत काम करणारी माण तालुक्यातली टॉपची शाळा आहे, कारण मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करतोय की तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत आपण हे काम पोहोचलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आमचं एक तत्व आहे महाराज, अध्यात्माचा वारसा थोडासा जपलाय, आम्ही कुणाला प्रेशराईज करत नाही. जे शिक्षक म्हणतात आम्हाला याच्यामध्ये काम करायचं त्यांना बरोबर आम्ही काम घेऊन आम्ही काम करायचा प्रयत्न करतो. आता येताना मी कासरवाडीमधून आलो, कासरवाडीमध्ये सुद्धा छान काम उभं राहिले आणि ते काम पाहण्यासाठी परवा दिवशी म्हणजे मंगळवारी माननीय जिल्हाधिकारी साहेब येत आहेत. जिल्हाधिकारी साहेब कासारवाडीमध्ये दुपारी दोन वाजता त्या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी येतात व्हिलेज गो टू स्कूलच्या संदर्भात. जर वरिष्ठ पातळीवरून एवढ्या प्रचंड या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळत असेल तर शिक्षकांनी सुद्धा आपापल्या परीनं, आपण असं काय म्हणत नाही एवढंच झालं पाहिजे तेवढंच झालं पाहिजे, आपलं तत्व एकच आहे की आपल्या विद्यार्थ्यापर्यंत जेवढ्या आपल्या जवळ आहे त्याच्यापेक्षा जास्त आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आपण इंग्रजीवर काम करतोय. आणि माझा एक अंदाज आहे महाराज, जून दोन हजार पंचवीस मध्ये या तालुक्यातल्या किमान पन्नास टक्के दोनशे एकोणसत्तर शाळा आहेत पैकी पन्नास टक्के शाळामध्ये तुम्ही कुठल्याही शाळेत जायचं आणि तिथे तुम्ही विद्यार्थ्यांशी इंग्रजीतून संवाद साधायचा, ती मुलं खूप चांगल्या पद्धतीने संवाद साधतील. त्या पद्धतीचं आमचं या ठिकाणी काम सुरू झालं. मला बॅच आता मिळाला आहे, इथल्या शिक्षकांना माहित असेल कदाचित. कुठल्या शाळेचं आहे? जिल्हा परिषद शाळा मलवडीनं मला येता येताच हा बॅच दिलाय. ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे की एका बाजूला म लिहिलंय म्हणून मी तुमच्याशी आता मराठीतून बोलतोय, आणि दुसऱ्या बाजूला आहे इंग्रजीचा ई. ज्या वेळेला हा ही बाजू समोर असेल त्यावेळेला त्यांची अपेक्षा आहे त्या शिक्षकांची की समोरच्या व्यक्तीने त्यांच्याशी इंग्रजीतून संवाद साधला पाहिजे. आणि जर इंग्रजीतून संवाद साधायला काय अडचण आली, बोलायला अडचण आली तर लगेच हे पलटी करायचं आणि मग मराठीतून तुम्ही संवाद साधायचा. म्हणजे या माण तालुक्यामध्ये एवढे शिक्षक, एवढे तयारीचे शिक्षक आहेत, फक्त आपण त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. आणि असे हिरे, एक एक हिरे इथं जवळ शाळा आहे बघा, इथं पलीकडच्या बाजूला खुळू कुठली दरावस्ती, दरावस्तीच ना, खुडूक दरा दरावस्ती ह्याच त्या केंद्रात येतात ना. ते दोन शिक्षक, त्या बोबडे मॅडम आणि गोरे सर. म्हणजे कुणाचं कौतुक कसं करावं, म्हणजे मी जर बोलायला तर संध्याकाळी पाच मला वाजतील, एवढं प्राथमिक शिक्षकांच्या मध्ये जे टॅलेंट आहे ना ठासून भरले आणि तेवढं चांगल्या पद्धतीनं काम करतायत. त्या ह्याच्यामध्ये ना मॅडम कुठे आहेत? दिसत नाहीत मला. मॅडम जरा दोन मिनिटं दोन मिनिटं उठून उभे राहा, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. जायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही. अशोकराव मागे आहे का, पुढे ना. अशा शाळेमध्ये हे दोघं काम करत असताना मला जायचा योग आला. मी ज्याला म्हणते दोन वर्षापूर्वी त्या शाळेकडे जायला निघालो होतो, मला रस्ता म्हणजे ते दगड आणि अशी होती गाडी सुद्धा, शेवटी आम्हाला चालत जावं लागलं होतं. आणि तुम्ही मलडीवरून जाताय, त्या मॅडम फलटणवरून येत आहेत, आणि फलटणवरून येताना महाराज त्या ठिकाणी रस्ता नाही, डोंगराच्या पायथ्या पायथ्यानं यावं लागतं. एक दिवशी म्हटलं त्यांनी फोटो कुठला तरी शेअर केला तर लांडगा का काहीतरी प्राणी त्या ठिकाणी त्यांना दिसला होता. अशा ह्याच्यातून, परंतु यांची जिद्द एवढी आहे. आता खरंच सांगायचं म्हटलं तर ती वस्ती कुठं आहे, शाळा कुठे आहे मॅडम, आमच्यासारखा दोन तीन वर्षांनी पोहोचतोय तिथं, म्हणजे कुणीही तिथं परीक्षा यंत्रणा जा यंत्रणा जाण्याची म्हणजे परिस्थिती नाही. परंतु या दोघांनी एवढं चांगलं काम त्या ठिकाणी उभा केलेलं आहे. आणि मॅडम तुम्हाला मी या व्यासपीठावरून धन्यवाद देतो की तुम्ही वारली पेंटिंगचं जे काम केलंय, वारली पेंटिंगचं, ते त्या कामाच्या संदर्भानं इंग्रजीच्या संदर्भात मी तुम्हाला म्हणलो होतो की ते वारलीचा आपल्याला इंग्रजीसाठी काय उपयोग करून घेता येईल का, तर मॅडम तुम्हालाही मी सांगितलं आणि त्याचं पहिलं उपयोजन मी करतोय ते उद्या करतोय. माझी टीम, माझी जवळपास उद्या वीस ते पंचवीस शिक्षकांची टीम, आम्ही कासारवाडीमध्ये मॅडम सगळ्या डोंगरावर आम्ही उद्या काम करतोय आणि ते इंग्रजीचं काम करतोय. की तुम्ही ज्याला कासारवाडीमध्ये एंट्री कराल त्याला कुठल्याही दिशेला पहा, त्या ठिकाणी तुम्हाला इंग्रजीच्या संदर्भाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं आमचं उद्या काम येता येता आम्ही प्लॅन केले. मी कासारवाडीतून पुढे आलो आणि सागर जाधव सर आहेत, सहज त्यांच्या डोक्यात कल्पना, त्यांनी पाहिलं इथं आपल्याला करता येईल. मी त्यांना काही बोललो नाही, पण माझा एक स्वभाव आहे की जर एखाद्याने चांगली सूचना मांडली असेल, एखाद्याने चांगली सूचना मांडली आणि ती जर आपण करू शकत असेल तर आपण त्यामध्ये शंभर टक्के लक्ष देतो. आणि म्हणून उद्या रविवारचा जरी दिवस असला तरी आम्ही वीस ते पंचवीस जण उद्या त्या सगळ्या डोंगरावर दिसणार आहे. मी सुद्धा उन्हातानात, कारण आम्हाला परवा दिवशी ज्यावेळेला कलेक्टर साहेब त्या ठिकाणी येणार आहेत त्यांना काहीतरी आपल्या मानतऱ्यातलं वेगळं पाहायला मिळालं पाहिजे. त्याचं कारण सांगतो की आम्ही जवळपास एक तास होतो सगळे शिक्षक, एक पाच मिनिटं फक्त मी तुमची घेणार आहे, पण ह्याच्यामध्ये का काम केलं पाहिजे ते सांगतो. की कासारवाडीमध्ये ज्यावेळेला आम्ही मॅडम आम्ही थांबलो, सकाळची वेळ होती, आता येताना मुलं सगळी समोर बसली होती सगळी, आणि सहज ते सगळं व्हिलेज गो टू स्कूलच्या संदर्भात आपण पहिली ते चौथीचा जो सिलेबस अभ्यासक्रम तो सगळा आपण काय केलाय, चित्र वगैरे सगळ्या गावामध्ये जिथं जागा मिळेल किंवा ज्या लोकांनी भिंतीवर आमच्या भिंतीवर चित्र काढा अशा पद्धतीनं गावात एक पंधरा वीस ठिकाणी चित्र काढले आणि शाळेचा सगळा परिसर त्यांनी इंग्रजीच्या संदर्भाने सगळा पूर्ण केला. मग मला प्रश्न काय पडला की आपण एवढे लाखो रुपये घालतोय, दीड लाख रुपये खर्च आलाय तिथं हे काम करण्यासाठी, मग जर उपयोग होतोय का नाही हे आपण पडताळणी केली पाहिजे. उगाच आपण चांगलं दिसतंय म्हणून पैसे घालण्याचा अर्थ नाही. पण ज्या वेळेला त्या विद्यार्थ्यांची मॅडम आम्ही पडताळणी घेतली, मला आश्चर्याचा धक्का बसला की गेले दहा दिवसापासून ते शिक्षक काम करतायत, फक्त दहा दिवस पूर्ण झाले काम, काम होऊन दहा दिवस पूर्ण झाले आणि आज त्या ठिकाणी असणाऱ्या मुलांच्या मधला आत्मविश्वास पाहिल्यानंतर निश्चित मला असं वाटतंय की कासारवाडीची मुलं दोन महिन्यामध्ये, तुम्हाला कधी वेळ मिळाला तर तुम्ही कासारवाडीमध्ये जावा, ती मुलं इतकी सुंदर आणि आत्मविश्वासपूर्वक एकमेकाशी संवाद साधतायत, तुम्ही सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. मग या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपलं शिक्षकांनी आपलं काम कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण कल्पकतेनं जर काम करायचा प्रयत्न केला तर विद्यार्थी चांगले घडतील, अन्यथा जर पारंपरिक पद्धतीने आपण जर अध्यापनाचा जर पायंडा असा पुढे घेऊन गेलो तर निश्चितपणे विद्यार्थ्यापर्यंत पोहोचायलाही आपल्याला वेळ लागतो आणि ज्या क्षमता विद्यार्थ्यांच्या मध्ये येणं अपेक्षित आहे त्याही तेवढ्या पूर्ण क्षमतेने येत नाहीत. त्यामुळे आपल्यामध्ये थोडासा आपण बदल करणं आवश्यक आहे. महाराज, आजच्या घडीला सत्तावीस लाख रुपये आम्ही दीड महिन्यामध्ये जमा केले ह्या उपक्रमासाठी. अख्ख्या तालुक्यामधून सत्तावीस लाख रुपये, जे माण तालुक्यात कधी घडलं नाही. म्हणजे एवढं लोक या उपक्रमासाठी मदत करतायत, गावोगावचे सरपंच येत आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ते सुद्धा मला भेटून जात आहेत की आमच्या गावामध्ये हा उपक्रम आम्हाला घ्यायचा आहे. कालच मला ते राजवडीचे सगळी लोक देवडी नंबर एक तीनच्या शाळा, त्याचबरोबर विरकरवाडीची शाळा पाहून गेले. म्हणजे या ठिकाणच्या पालकांना आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचंय का तर शंभर टक्के द्यायचंय. त्यामुळे आज प्रत्येक पालक तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतोय. फक्त शिक्षकांना एक माझी विनंती आहे की आपण थोडंसं याच्यामध्ये सकारात्मकतेने आणि अधिकचा वेळ देऊन काम करणं आवश्यक आहे. आपण चांगलं काम करत आहात, फक्त हे काम आहे ते भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभा करणारं काम असलं पाहिजे, ना की त्यांना भविष्यामध्ये ज्यावेळेला तो अं, एखादा कर्तबगार होण्याच्या ऐवजी ज्यावेळेला विवंचनेत आपला विद्यार्थी जर जात असेल तर आपण थोडंसं कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात कमी पडलो असा त्याचा अर्थ होतो. परंतु असं न करता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण प्रत्येक विद्यार्थ्याला सक्षम आणि येणाऱ्या या सगळ्या संकटाशी सामना करणारा विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. या बाल आनंद मेळाव्याच्या निमित्तानं आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, खरं तर आज तालुक्याची सुरुवात केली आणि सगळ्यात महत्वाचं या मंदिरामध्ये आणि आदरणीय रसाळ महाराजांच्या सानिध्यात या तालुक्यातला बाल आनंद मेळाव्याची सुरुवात म्हणजे महाराज आमचे अजून अठरा बाल आनंद मेळावे, एकोणीस पैकी हा पहिला.
म्हणजे सुरुवात खूप चांगली आणि चांगल्या वातावरणात झाले. आपण बोलवलं, या ठिकाणी आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी तोंडले केंद्राच्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देईन. माझं बोलणं थांबवण्याच्या अगोदर दोन मिनिटं मला फक्त मुलांशी गप्पा मारायचे. मारणार ना? मारणार ना? मगाशी मला बोललो होतं ना तुम्हाला काहीतरी द्यायचंय म्हणून, बोलायचं नाही म्हणून, बरोबर ना? बर, कार्यक्रमात कुणी कुणी सहभाग घेतलाय बोर्डवर करा. इथं येऊन कोण कोण डान्स करणार आहे? समोर बसलेल्यापैकी इथं येऊन कोण कोण डान्स करणार? एवढे सगळेच सगळे आहेत मॅडम. आणि मग त्या ठिकाणी जे ड्रेसिंग चालू ती मुलं कुठली आहेत? हा हा मग त्यांचं झाल्यानंतर यांची तयारी तिकडं करणार आहात. ओके, छान मॅडम, छान, अभिनंदन तुमचं.